नमस्कार, जय शिवराय सर्वांना. आपण आलेलो आहे आज भांगशीगडावर. हे महादेवाची मूर्ती इथं, हे मेन गेटपाशी हा छत्रपती संभाजीनगरमधलं भागशी माता गड. छत्रपती संभाजीनगरपासून पंधरा ते वीस मिनटाच्या आतामध्ये आपण तिथं पोहोचू शकतो. हे मेन गेट. चला, आलो आहे आपण आतमध्ये. गडाच्या पायथ्याशी खूप छान असे मंदिर आहे. महाराजांचे धाम पण इथं. बघू शकता तुम्ही. इथून खाली गेल्याच्या नंतर परत समोर महादेवाचं मंदिर आहे. चला, आपण महादेव मंदिर बघू. छान असं काम केलेलं आहे इथलं. चला, आलोय आपण आतमध्ये. बघा नंदी. हे महादेवाचं मंदिर आहे. हे बाजूचा परिसर. शिवानी काहीतरी सांगते, नंदीच्या कानात बोलते, पण तिनं मला काही सांगितलं नाही काय बोलले म्हणून सांग. चला, आतमध्ये जाऊ आपण. हे बघा, अशी छानशी महादेवाची पिंड इथं.
खूप असं शांत आणि भारी वाटतं इथं. शिवणीने मी दर्शन घेतलंय. खूप असं भारी मंदिर आहे. चला आता बाहेर जाऊ आपण. आणि थेट गडाच्या पायथ्याशीच आहे. खूप असं नक्षीदार काम केलेलं आहे मंदिराचं. चला आता आपण गडावरती निघू. बघा गड असा दिसतो इथून खाली. वर भांगशी माताचं मंदिर आहे. चला आलोय आपण वर. ही भांगशी मातामध्ये दर्शन वगैरे घेतलं आहे आम्ही. बाहेरून असं दिसतंय मंदिर. तर दर्शन करून आलो मधून. हे असं मंदिर आहे वरती. वरती पाण्याच्या टाक्या पण आहे. पाणी पण आहे सध्या त्याच्यामध्ये. कोणी आतमध्ये जाऊ नये म्हणून त्यासाठी जाळं लावलेलं आहे. असा परिसर दिसतो बघा खाली. हे बघा असा भाग दिसतो चौकडून. हे पुढाल्या पाण्याच्या टाक्या.
या टाकेला तर जाळी नाही लावली अजून. खूप छान भारी वाटतं इथून वरतून जर बघायचं राहिलं तर. इथे एक रूमेमध्ये. त्याच्यानंतर हे बघा असं वरती निघलं, खाली निघलो आम्ही. तर इथून असा परिसर दिसतोय एक खालचा रस्त्यामध्ये पत्र ठोकलेले आहे वरून. प्रत्येक पायऱ्यावर पत्र ठोकलेले, खूप छान असे पत्र ठोकलेले त्यांनी, ऊन लागू नये म्हणून, ऊन किंवा पाऊस. बघू शकता. शिवानी खूप दमली होती. आम्ही पण खूप दिवसांनी आलो आहे वरती. त्याच्यानंतर खाली आल्याच्या नंतर एक हे बघा असं दिसतंय ते भागशी माता गढ. थोडं बसलो आम्ही तिथं. झाडं वगैरे चोकडून खाली आल्याच्या नंतर चला आलो आहे आपण आता खाली. एक साईबाबाचं मंदिर आहे, खूप छान, बघू शकता. साईबाबाचे दर्शन घेतले. खूप छान काम केलं आहे या मंदिराचं पण. हा असा परिसर दिसतो मंदिराचा. चला बाय सर्वांना, कसा लागला?